आज करायची होती आम्हाला भरपूर सारी शॉपिंग, त्याच्यामुळे आलो आम्ही शॉपिंगला. तर सगळी फॅमिली मिळून आम्ही शॉपिंगला आलेले आहोत. शॉपिंग करण्याचं कारण तुम्हाला मी नंतर सांगतेच. आमच्या इथं खूप छान कार्यक्रम होता, त्याच्यासाठीच आलेले होतो. जय श्रीकृष्ण मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या बरं काय. तर इथं आलो आम्ही साड्यांच्या दुकानामध्ये. आल्या आल्या आम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन झालं. फ्रंटलाच गणपती बाप्पा होती. पहिल्यांदा ताई इथं साड्या बघत होत्या, तर त्यांना 2-3 साड्या घ्यायच्या होत्या म्हणून ते ट्राय करत होते कोणती साडी चांगली दिसणार. तर इथं पट्टू सिल्कमध्ये साड्या घ्यायच्या होत्या आम्हाला, एकापेक्षा एक सुंदर साड्या होत्या बरं काय. इथं आम्ही आलेलो आहोत शॉपिंगला निजामाबादला. जे तेलंगणामध्ये असतील त्यांना निजामाबाद माहीतच असेल. तर इथं खूप छान छान शॉपिंग मॉल आहेत बरं का. तर इथं आमची सुदीक्षा साडी घालून बघत होती, तिला ट्राय करून बघत होता. तुम्ही म्हणणार एवढ्या छोट्या मुलीला साडी कशाला घालत्या, तर ह्यांचंच तर कार्यक्रम होतं. तर त्याच निमित्तानं आम्ही इथं शॉपिंगला आलेले होतो. सुदीक्षा आणि आरोही आमच्या मोठ्या जावाचे दोन मुली, तर त्यांचा कार्यक्रम होतं इथं. ज्यांनी तेलंगणामध्ये असतील त्यांना ह्या कार्यक्रमाविषयी माहीतच असेल. पुट्टूपंचा म्हणून एक कार्यक्रम असते, म्हणजे एक 5 वर्षाच्या किंवा 11 वर्षाच्या मुलींना साड्या नेसवायचा कार्यक्रम असतो. खूप मोठं छान कार्यक्रम केलं जातं. तर जे ताई तेलंगणामध्ये असतील त्यांना हे सगळं सगळं माहीतच असेल. ज्यांनी महाराष्ट्रामध्ये असतील त्यांना माहीत नसेल कदाचित, किंवा ते पण करतात, तुमच्याकडे पण करतात का महाराष्ट्राला, ते पण मला सांगा बरं काय. इथं बघा आमच्या आरोहीला साडी नेसून बघत होते. तर लहान लेकरांना बघा असं साड्या कसं दिसणार ते आपल्याला कळत नाही, त्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं होतं ट्राय करून दाखवा बाबा. तर मोठ्यांना पण ट्राय करून दाखवतात ते आणि छोट्यांना पण ट्राय करून दाखवतात. तर इथं आमची आरोही साडी नेसून खूप सुंदर दिसत होती. तिला टेबलावर उभा केलेले होतं कारण की साडीचा प्रॉपर लुक दिसण्यासाठी. तर इथं बघा एकापेक्षा एक सुंदर साड्या होत्या आणि कलर कॉम्बिनेशन तर खूपच सुंदर होतं. तर ताईंना ही साडी घ्यायची होती म्हणून ते डबल ट्राय करून बघत होते की कसं दिसणार बाबा म्हणून. तर इथं बघा साडी ट्राय करून बघत आहेत आणि त्यांना ती साडी खूप सुंदर दिसत होती आणि आवडली पण, ते सिलेक्ट पण केलेली आहेत ही साडी. तर इथं आमच्या कृषिकाचं दुसरंच काहीतरी चालू होतं. कृषिकाचंच नाही तर सगळ्या मुलांना इथं खूप कंटाळा आलेला होता. तर इथं बघा सगळे मुलांना आम्ही कंटाळा आल्यामुळे त्यांना खाऊ देऊन गप्प बसवलं, कारण की आपल्याला तर साड्या घेताना बघताना खूप म्हणजे आनंद वाटतो, कारण की आपल्याला शॉपिंग करायची असते आणि त्याच्यात इंटरेस्ट असते बरं का साड्या घेण्यामध्ये. तर त्याच्यामुळे आपल्याला काही वाटत नाही, पण लहान लेकरांना कसं खूप कंटाळून जातात. आणि इथं सगळ्यांना खूप भुका लागलेली होते म्हणून आम्ही निघालो जेवण करण्यासाठी, कारण की खूप वेळ झाला होता, आम्ही शॉपिंगमध्येच मग्न होतो, त्यासाठी खूप लेकरांना पण भुका लागली आणि आम्हाला पण मोठ्या माणसांना पण भुका लागले. त्यासाठी आलो आम्ही इथं जेवण करण्याकरता. इथं आम्ही लहान लेकरांना आधीच खाऊ आणलेले होतो घरून आप्पे बनवून. तर इथं भाजीपोळी आणल्यावर लेकरं काय खात नाहीत बाहेर निघाल्यानं, मग आप्पे आणल्यावर खातील. त्याच्यामुळे आपल्याला तर थंड आप्पे खावं वाटत नाहीत, पण लहान लेकराला खावं वाटतात म्हणून इथं त्यांच्यासाठी आप्पे करून आणलेले होतो आम्ही घरून. तर इथं जेवणाची थाळी मागवलो होतो, तर इथं जेवणाची थाळी आलेली आहे बघा. आणि इथं सगळे जेवण करत होते आणि यांच्या दोघांना प्लेन राईस मागवायचं होतं, सुदीक्षांना आणि रियांशला. तर हे दोघांना जेवण यायचं होतं म्हणून हाय करत बसलेत बघा कॅमेरासमोर. आणि इथं आम्ही पोटभर जेवण घेतलं. जेवण खूप सुंदर, अप्रतिम, चविष्ट होतं बरं काय. आणि इथं बघा लेकरांचं खेळायचं खूप सुंदर सुंदर होतं. तर इथं आम्ही लेकरांना खेळण्यासाठी आणले. खेळण्यासाठी खूप वस्तू होते लेकरांचं, झुला, स्लायडर आणि असे गोल फिरवायचे बरेच काही होते. आणि इथं लेकरांना खेळू घातलं, कारण की आपण सारखं शॉपिंग केल्यावर ते कंटाळतील, मग त्यांना थोडं खेळू घालणं पण गरजेचं होतं. शॉपिंग काय आमची झालेली नव्हती, परंतु त्यांना पण थोडं थोडं एन्जॉय करू घालणं गरजेचंच होतं म्हणून इथं आले. आणि इथं बघा रियांशचे पप्पा निवांत बसलेले होते थकून जाऊन. लेकरांना त्यांच्याकडे दिलं होतं आम्ही सांभाळायला. आम्ही तिघं म्हणजे साड्या बघण्यातच व्यस्त होतो, त्याच्यामुळे लेकरं त्यांना पुरी पुरी केले. चिटो पावशेर नऊटाक छेटाक असे आमच्या घरचे 4 लेकरं आहेत बरं काय. तर इथं बघू शकता खूप छान खेळायचं होतं. आणि त्यानंतर आम्ही आलो अजून शॉपमध्ये आमची राहिलेली शॉपिंग करायला. तर मोठ्या ताईचे तर साड्या घेणं झालं होतं, पण माझे आणि माझ्या छोट्या जावाचे साड्या घ्यायचे होते, त्यासाठी आम्ही इथं आमच्यासाठी साड्या बघत होतो. साड्या तर खूप सुंदर होते बरं का ह्या शॉपमध्ये. आता आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आलेले होतो. तर इथं बघा बिचारे लेकरं पायरीवर येऊन बसले कंटाळून आणि त्यांना कॅमेरा समोर आला का हाय करायचं सुचते, त्याच्यामुळं ते हाय करत होते. आधीच मी सांगून ठेवले होते व्हिडिओ काढलं का मी हाय करायचं तुम्ही, तर बिचारे तेच फॉलो करत होते. तर इथं लेकरांना खायचं होतं पिझ्झा, म्हणून आम्ही इथं PVRमध्ये आलो. आम्हाला पिक्चर वगैरे बघायला तर काही टाईमच मिळाला नव्हता, फक्त चला म्हटलं पिझ्झा वगैरे खाऊन मग लेकरांना थोडंसं फिरू घालण्यामध्ये वेळ जाईल, त्याच्यासाठी आम्ही इथं आलेले होतो. तर आमची सगळी शॉपिंग झालेली होती, राहिलेली शॉपिंग. तर इथं लेकरांची इच्छा होती की पिझ्झा खायचं, काहीतरी खायचं, आणि आपण काय दररोज दररोज लेकरांना असलं खाऊ घालत नाही, मग कधीतरी खाऊ घालण्यामध्ये काय हर्ज चालते म्हणून इथं बघा आमच्या क्रिशूचं वेगळंच आनंद चालू होतं. तर इथं आम्ही बघितलेलं होतं आणि खूप मोठा असं सुंदर मॉल होता. आणि इथं आम्हाला जास्त काही टाईम नव्हतं, खूप टाईम झालेला होता आम्हाला, रात्री 10-11 वाजले शॉपिंग करून घरून निघायला. तर असा होता माझा छोटूसा ब्लॉग, तुम्हाला कसा वाटला? तर जे मी साड्या घेतले तुम्हाला मी घेतलेल्या साड्या बघण्यासाठी नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. मी जे जे घेतले ते तुम्हाला दाखवल नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला तर लाईक.